घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन देव. लंबोदर पीतांबर वंदना. सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. माता दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चौथी विक्राळा ब्रह्मांडी माळा दिसे कंठ काळा त्रिनेत्री जाळा. लावण्य सुंदर मस्तकी काळा एकूण जल निर्मळ वाहे त्रिशूळा. जय देव जय देव देव देव. कायेन वाचा वा स्वभावा करोमि यज्ञं सकलं हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे.
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गजाननाचे नाव आता घेऊया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
झुंजण्याला हात दे मजला रहा, मी जिथे जाईन तेथे प्रेमदृष्टीने पहा. स्वैरवेगे जीवनाचा धावतो रथ सारखा, संयमाचा पथही माझ्या लोचनांना पारखा. सारथी होऊन आता आवरी अपघात हा, मी जिथे जाईन तेथे प्रेमदृष्टीने पहा. आस नाही मज कशाची खंत भाच्या लोचनाने सर्व काही जाणशी. देह हा कर्मात सरुणी सफल हो जन्म हा, मी जिथे जाईन तेथे प्रेमदृष्टी ना देवा तुलाही तू सदा जवळी रहा, मी जिथे जाईन तेथे प्रेमदृष्टीने पहा.
गणपती बाप्पा.
मोरया.
शुभ दुपार मित्रांनो. तरी हे आपलं महालक्ष्मी, महाकाली आणि महादेवाचं मंदिर. आणि आज खूपच पाऊस आहे, तुम्ही बघू शकता खूप जोरात पाऊस आहे. तर सकाळपासून खूप पाऊस लागतोय आणि बाहेर पडायला कंटाळा आला. तर मी आता बोललो की पाऊस दिवसभर चालत चालूच राहणार आहे, थोडा आपण फेरफटका मारूया. आणि हे समोर दिसतंय ते यावर्षी आपलं झालेलं भराडी आई भराडी देवीचं मंदिर आहे. आणि बाहेर कुठे पडायला भेटत नाही. तर सकाळी आपण दहा वाजता उठलो, कारण रात्री भजन ढोल वगैरे आपलं चालू होतं दोन वाजेपर्यंत, त्याच्यामुळे आपल्याला लेट झाला. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे होईपर्यंत साडेदहा पावणे अकरा झाले. त्याच्यानंतर मग आपल्या घरी पाहुणे आलेले, म्हणजे पप्पांच्या मामाचा मुलगा वगैरे आलेले. आणि बाहेर पडायला पण थोडा कंटाळा येतो आहे. पाऊस बघू शकता खूप आहे, पण मस्त वाटतंय, वातावरण खूप छान झालं आहे, हिरवगार आणि थोडा थंड पण वारा सुटला आहे. तर आपण बघूया दिवसभरात आपल्याला काय बघायला भेटतं ते. तर हा व्हिडिओ कंटिन्यू संपूर्ण बघा. आणि आपल्या इकडे I think रवळनाथाच्या देवळात अभिषेक पण आहे. तर बघूया संध्याकाळी जर पाऊस कमी असेल तर बघूया आपल्याला काय बघायला भेटतं ते. आपण आता जाऊया घरी, थोडं जेवूया आणि आराम करूया. तर आता आपण चाललो आहोत रवळनाथाच्या देवळात. जर हा रोड जातो तो रवळनाथ मंदिराच्या इकडे जातो आणि ही समोर दिसते ती तुम्हाला आपल्या प्राथमिक शाळा आहे. आणि आज रवळनाथाच्या देवळामध्ये अभिषेक आहे, त्यामुळे मुलं वगैरे गेली आहेत वाटतं पुढे. तर आपल्याला तिकडे जाऊनच समजेल नक्की आहेत की नाही. आणि कारण पाऊस पण खूप आहे आणि व्हाळात पाणी वाढलं इकडे, खदाळला आणि मस्त वाट. गावी आल्यावर खूप मस्त वाटतं एकदम, कारण पाऊस आणि जे वातावरण असतं ते खूप मस्त वाटतं.
तर मित्रांनो, हे आहे आपलं रवळनाथ मंदिर आणि आज इकडे अभिषेक चालू आहे आणि ती तिकडे रूम आहे, तिकडे महाप्रसाद वगैरे चालू आहे, तिकडे म्हणजे तयारी चालू आहे. आणि हा आपला रवळनाथ मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे इकडे आणि सगळे गावातील मंडळी आले आहेत इकडे. तर नमस्कार, मी अमोल, आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपल्या इकडे आज रवळनाथ मंदिरात अभिषेक आहे. तर अभिषेक झाला आहे, तर आताच आपण यार तर आत्ताच आपण महालोक रवळनाथ मंदिरात जाऊन आलो आहे आणि तिकडे अभिषेक वगैरे झाला आहे आणि तिकडे आता प्रसाद वगैरे बनवायचं काम चालू होतं. तर आपण निघालो आता घरी. आता वाजलेत दोन वाजलेत, तर आपण घरी जाऊया आणि संध्याकाळी बघूया आपल्याला काय बघायला भेटतंय, कारण संध्याकाळी आपली आरती आणि भजन असतं. जर दुसरं काय तुम्हाला दाखवायला भेटलं तर मी दाखवेन आणि थोडा फिरायचा पण प्लॅन आहे थोडा. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा झालेत आणि आता थोडा पाऊस कमी झाला आहे. तो आम्ही बोललो की जरा आरती आरतीला वगैरे खूप टाईम आहे, तर थोडा आपण फेरफटका मारू इकडे. तर आपण ही जी वाट जाते ते आमच्याकडे शिरंगार अंबार आहे, जे एक ठिकाण आहे तिकडे जाते ही वाट. म्हणजे पहिले इकडे आम्ही गुरं वगैरे घेऊन जायचो इकडे, तर ही वाट तिकडे जाते. आणि थोड्यामध्येच काजरवाडी म्हणून एक ठिकाण आहे, ते पण लागतं. तर आपण थोडासा फेरफटका मारू इकडे आणि आजूबाजूला इकडे काजूची झाडं वगैरे त्या साईडला. तर मित्रांनो, ही आहे काजरवाडी इकडे आणि इकडे कोणतरी कुर्ल्या पकडण्यासाठी इकडे आलं इकडे. हे सगळं साहित्य वगैरे ठेवलं इकडे.
होय बर नाही नाही नको.
नाना हात की होय लावलंच की होय खाली
काय लावला
ना अजून
छे खंय गेला
होय असे दिला
ह्या काय
घे. एक पण नाही पकडला अजून.
ना लावलं.
खदा खदूळ पाण्यात नाही येतात.
नेटवर्क किती आहे?
समाधी नाही, नेटवर्क नाही. समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, अजून येती स्वर, हो अजून येती स्वर, विश्वची माझे घर, विश्वची माझे घर. अशी लाईन ना रे, थोडे लिरिक्स चुकले असतील. तर हा आहे आपला शिरंगार आंबा. इकडे ह्या ठिकाणाचं नाव आहे शिरंगार आंबा. आणि इकडे आपली गुरं वगैरे पहिली यायची, ढोरं वगैरे. तर पहिली खूप म्हणजे जेव्हा ढोरं होते तेव्हा आम्ही इकडे यायचो, खूप मस्त मजा मजा मस्ती करायचो. आता आम्ही आलो आहे नेटवर्कसाठी आणि पाऊस पण आता कमी आहे, पूर्ण ओपन केलं वरतून. पाऊस येईल अशी शक्यता कमीच आहे आता, तरी पण बघूया संध्याकाळी पडायला नाही पाहिजे, आपलं भजन वगैरे असणार आहे. तर मित्रांनो आता आलो शिरंगार आंब्याच्या इकडे आपण. आणि हा जो मागे बघताय आपल्या शिरंगार आंबा आहे का. आणि आपण इकडेच पहिले ढोरं वगैरे घेऊन यायचो इकडे आणि खूप मजा मस्ती करायचो इकडे पावसातून वगैरे. म्हणजे आम्ही मुंबईवरून गावी आलो की पावसाच्या दिवसात इकडे जे ढोरं वगैरे लावायचे, कारण सगळीकडे लावणी वगैरे लावली असते, त्याच्यामुळे ढोरं आणायला एकच इकडे पर्याय होता. तर आम्ही इकडे ढोरं वगैरे घेऊन यायचो. आणि बघूया पाऊस पण आता कमी आहे, पूर्ण ढग वगैरे दिसत नाहीत, ओपन केलं पूर्ण आकाश इकडे. तर बघूया संध्याकाळी आपली आरती वगैरे असेल. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे आमच्या इकडे वरती फुडी फुगडी वगैरे घालणार घालणार आहेत तर मी तुम्हाला तो दाखवेन संध्याकाळी. आणि भजन पण असेल, त्याच्यानंतर मग ढोल वाजवले तर ढोल वगैरे वाजवू. बाकी संध्याकाळी असं काही नसतं, आरती झाल्यानंतर ढोल भजन आणि फुगडी असतात, तर ते तुम्हाला बघायला भेटेल. बाकी उद्या वगैरे आपण जर कुठे बाहेर गेलो तर मी तुम्हाला ते दाखवेन. आणि सकाळपासून पाऊस वगैरे खूपच होता, बाहेर पडायला भेटत नव्हतं. आणि आज आपल्या इकडे रवळनाथाचा इकडे अभिषेक होता. आणि एक मस्त वाटतं की आपल्या इकडे दोन तीन महिन्यानंतर इकडे आपल्या देवळात अभिषेक असतो, महालक्ष्मीच्या देवळात किंवा महाकालीच्या देवळात, महादेवाच्या देवळात, गांगेश्वराच्या देवळात आणि रवळनाथाच्या देवळात असा मध्ये मध्ये अभिषेक वगैरे चालू असतो. एक मस्त वाटतं ते म्हणजे आपल्याकडे सगळी आता मंदिर झालेत.
खूप मस्त आणि मंदिर पण आमच्याकडे खूप मस्त आहेत, तुम्ही येऊन बघा. बाकी असं आता काय नाही, आता आपण घरी जाऊन आरती वगैरेची तयारी करूया आणि मग रात्री बघूया. जर नवीन तुम्हाला काय दाखवता आलं तर मी दाखवेन. बघ रे,
बघ.
हां दाखव मेले जरा ह्याच्यात दाखव.
हम्म.
अरे वा. दोन तुकडे कापले.
किती पकडला मी? दोन हजार.
नाही, फार नाही. दुपारी मिळाले दोन तीन किलो.
मोठे होते की?
हम्म. दुपारचे मोठे प्रमोदात.
होत रे.
बारीक आहेत, एकच हजारात.
खोल जरा मेल्या.
हा वर येतात ना.
दोनच होत रे.
हम्म.
तर मित्रांनो आता चाललो आपण आरतीला आणि आज आपल्या इकडे मिसळ पाव, काय रे
व्हिडिओ पण नाही काय सरळ. उसळ मिसळ मिसळ
उसळ पाव. तर गावी असल्यावरती भजन झाल्यावर, भजन नाही आरती झाल्यावरती सगळ्यांकडे काही ना काही खायला असतं, खाऊ वाटप असतं.
खाऊ वाटप, खाऊ वाटप, पोटभर खाऊ वाटप, हॅशटॅग उसळ पाव.
तर आज आपल्या इकडे उसळ पाव आहे. तर सगळ्यांची आरती झाल्यावर आपण उसळ पावाची चा आस्वाद घेणार आहोत.
हे पाणी दाखव इकडून वाहत जाताना
पाणी वाहत आहे इकडे, पाऊस आत्ताच थांबलाय.
नुसतं वत्ता.
आधी सांगायचं ना आम्हाला सगळं.
आता आम्हाला काय माहिती, तुझी वाट बघून.
माका माका काय माहिती काय मिसळ पाव ना, मिसळ पाव.
बघू सगळ्या माहिती.
तर इथे मिसळ पाव होते इकडे.
कोणती पण मिसळ मिसळ पावची मिसळ आता ओके होते.
तर आपलं आरती झाल्यानंतर सगळ्यांना मिसळ पावची
दिया काकू फोडणी बिडणी टाकून गेली. हा
मिसळ पावची पार्टी असणार आहे इकडे. इकडे आई आहे, काकू आहे आणि इकडे आजी, तिघांनी केली इकडे. आणि मस्त चुलीवरची मिसळ आपण खाणार आहोत इकडे.
तुमची चूल नक्की हात तरी काय म्हणते.
चूल मोरीच्या बाजूलाच आहे,
आम्ही असंच असतं गावी काय घरात थोडीच नाही, बाहेर असतो. आमचं आतमध्ये घर किती छान आहे बघा, दाखवते ना घर पण दाखवते. हे आमचं बाहेर बाहेरच्या साईडला पाठच्या घराच्या पाठच्या साईडला घर आमचं असं एवढं मोठं घर आहे आणि बाप्पा आमच्या पुढे आहे.
मागची साईड
दाखव बाप्पा पण दाखव. पण बस इथे खाली बस. हा बस, शाबास शिकलं. बसता तू सगळं सांगितलं ऐकता. पावा ना आम्ही
उसळ पावची पार्टी असणार आहे आपल्याकडे.
हा.
असं तात्पुरतं बघितलं तोपर्यंत, कारण एवढा मीठ बघून मला भीती वाटत होती.
नाही, जरा आधी कड येऊ दे, जरा थांब, कड येऊ दे. दाखवलं का घर बाप्पा दाखवला?
हम्म दाखवलं.
ओके. आम्ही सगळे इथे बसलो इथे. पाव पाव आता येतात आमचे.
कड येतोय की नाही?
किती पाव? दीडशे पाव,
तीनशे तीनशे भजन
तीनशे तीनशे
तीनशे पाव खा.
मंडळी पण आहेत आणि आपली आरतीवाले पण आहेत आणि आम्ही सगळी घरातली माणसं.
आरतीवाले फुकून फुकून घसं दुखू लागलो.
तर चुलीवरची मिसळ आपण थोड्या वेळात खाणार आहोत, झणझणीत मिसळ.
झणझणीत.
हात दे मजला दहा, मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. स्वैरवेगे जीवनाचा धावतो रथ सारखा, संयमात माझा लोचनाना पारखा. सारथी होऊन आता अपघात हा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टी हा. आस नाही मज कशी, खंत नाही मानसी. तू नभाच्या लोचनाने सर्व काही जाणसी. देह हा कर्मात सरुणी सफल हो जन्म हा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. प्रार्थना देवा तुलाही, तू सदा जवळी राहा. मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा.
खट वाढो. हे रिव्ह्यू दे, रिव्ह्यू कसं झालं होतं.
अरे मनूला मनूला.
तर मित्रांनो, आहे चव्हाटा आणि आता आपण चाललो आहोत वरती. एक आपल्याला भजन आहे, तिकडे चाललो आहोत आता. तर भजन झाल्यानंतर मग बाकी आता काय नसणार आहे. तर हा ब्लॉग इकडे संपवतो. जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
असं चालू नाही केलं.
तर मित्रांनो, आता आपला नाश्ता वगैरे झाला, म्हणजे आपल्या इकडे मिसळपाव वगैरे होती, ती मिसळपाव खाऊन झाले आणि आता एका ठिकाणी आपल्याला भजन आहे, तर तिकडे जायचं आहे. तर हा एवढाच ब्लॉग होता. म्हणजे दिवसभरात आपण पाऊस खूप होता दिवसभरात, त्याच्यानंतर आपण इकडे तिकडे थोडा फेरफटका मारला आणि आपल्या इकडे मिसळपाव होता आणि थोडा तुम्हाला आरतीचा व्हिडिओ दाखवेन आणि त्याच्यानंतर मग आता भजन होईल, त्याच्या थोडं एक दोन टेक टाकेन, त्याच्यानंतर हा ब्लॉग संपवेन. तर हा व्हिडिओ इथपर्यंत होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.